यानंतरची बातमी आहे कशेडी घाटातून. कशेडी घाटामध्ये मुंबई गोवा महामार्गावरती दरड बोगद्याच्या अलीकडे दरड कोसळली आहे. सुदैवानं कोणतीही हानी यामध्ये झालेली नाहीये. बॅरिकेटिंग करून सुद्धा वाहतूक आता सध्या सुरळीत झालेली आहे. बोगद्याच्या अलीकडेच ही दरड कोसळल्याची माहिती मिळते आहे. सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची सुद्धा माहिती आहे. त्यामुळे आपण पाहतोय की सध्या राज्यभरामध्ये मान्सून दमदार पुनरागमन केलेलं आहे आणि याच पार्श्वभूमीवरती राज्यामध्ये पुढचे 3 दिवस सुद्धा आता सतर्कतेचे देण्यात आलेले आहेत. आणि आता नुकताच या पहिल्याच पावसामध्ये आता कशेडी घाटामध्ये बोगद्याच्या अलीकडे दरड कोसळली आहे. सुदैवानं वाहतुकीचा वेग मंदावलेला असताना आता ही दरड कोसळली, मात्र यामध्ये कोणतीही प्रकारची जीवितहानी झालेली नाहीये. सध्या वाहतूक सध्या इथली सुरळीत करण्यात आलेली आहे. मात्र या दरडीचा धोका असल्यामुळेच प्रशासनाकडून सतर्क राहण्याचं सुद्धा आवाहन करण्यात येत आहे. आपण ही दृश्य पाहतोय कशा पद्धतीने ही दरड कोसळली होती.